नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा लवकरच बोहल्यावर चढणार असल्याचे काही दिवसांपूर्वी समोर आले. सुचित्रा आणि आदेश बांदेकर यांच्या मुलाचे लग्न टीव्ही विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारीसोबत होणार असल्याची चर्चाही रंगली आहे. याच दरम्यान एका मुलाखतीत बोलताना सुचित्रा यांनी त्यांचा लेक आणि सुनेला त्या काय सल्ला देणार आहेत, तसेच लग्नानंतरचे आयुष्याचे निर्णय कशा पद्धतीने घ्यावे याविषयी भाष्य केलं आहे. सुचित्रा बांदेकर म्हणाल्या, मला असं वाटतंय की मुलांनी वेळेत सेटल व्हायला हवं. त्यात उगाचच वेळ काय काढायचा. आदेशच्या आईचं असं म्हणणं होतं की लग्न झाल्यावर मुलांनी वेगळं राहायचं, तुमचा संसार तुम्ही करायचा. तुम्हालाही काही लागलं तर मी आहे, रोज घरी येऊन जावा, पण झोपायला आपापल्या घरी जा आणि आपापले संसार आहेतच. माझी ही कल्पना तीच आहे. मी देखील सोहमला सांगितलं आहे की लग्नानंतर घर वेगळं वेगळं घर शोधा. मी देखील सोहमला सांगितलं आहे की लग्नानंतर घर वेगळं शोधा. वेगळं राहा, मस्त मजेत राहा आणि आईबाबा आहेतच. मी इतकी वर्ष माझं घर सांभाळलं आहे. आता तुम्ही तुमचं करा की, असे अभिनेत्री सुचित्रा बांदेकर म्हणाल्या. दरम्यान पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांच्या लग्नाबद्दल अद्यापही दोन्ही कुटुंबियांकडून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही.